shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. हे व्रत भगवान शिवांचे अवतार देव खंडोबा यांना समर्पित आहे. खंडोबा, मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारखे इतर नावांनीही त्यांना ओळखले जाते, जे भगवान शंकरांचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवांची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चंपाषष्ठी जी आहे ती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी साजरी केली जाणार आहे. जेजुरी येथील खंडोबा मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिथीला सांजेला घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पुरणाचे पाच दिवे तयार करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवांना ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्यात व औक्षण करावे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवांना पंचामृताने अभिषेक करावा. चाफ्याची फुले देवांना अर्पण करावीत. घटावर फुलांची माळ अर्पण करावी. दिवा प्रज्वलित करून देवांना ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्याचबरोबर बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य दाखवावा. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा भरून त्यावरती पाच विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा, खोबरी वाटी ठेवावी. पाच मुले व पुरुषांना बोलावून घट उचलावा व तीन वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुधले प्रज्वलित करावेत. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्यांची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. तसंच शिवांचेही ध्यान केले जाते. शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध, गंगाजल अर्पण केले जाते. देवाला चंपा फुले अर्पण करण्याची देखील परंपरा आहे. या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा व व्रत पापाचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनामध्ये सुख शांती आणते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात, ज्यामुळे खंडेरायांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. घरातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या आलेल्या चंपाषष्ठीला तुम्ही काहीच नाही केलं, तळी जरी नाही भरली तरी कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. असं केल्याने तुम्हाला खंडोबाचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्यावर येणारी सर्व संकट विघ्न दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. अशा या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, चंपाषष्ठीचा उत्सव सहा दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होतो आणि उद्या षष्टीच्या दिवशी संपतो. म्हणूनच या दिवसाला चंपाषष्ठी असं म्हणतात. हे सहा दिवसाचं व्रत आहे आणि ज्याला चंपाषष्ठीची नवरात्र असं देखील म्हणतात. भक्त पूर्ण श्रद्धेने सहा दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावून आरती करतात. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रांमध्ये सविस्तर वर्णन केलेले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक आहे. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य, कुटुंब सुख मिळते. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. कुंडलीतील कालसर्प दोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण व्यवसायातील अडथळे दूर होतात. आणि त्याचबरोबर चंपाषष्ठीला कुत्र्याला खाऊ घालण्याची देखील परंपरा आहे, कारण असं केल्याने सर्व अडथळे दूर होतात, घरामध्ये समृद्धी येते असे मानले जाते. कारण कुत्र्याला मल्हारी मार्तंडांचा अवतार मानले जाते आणि त्याला खायला घालणे हे त्यांचे दर्शन घेण्यासारखेच आहे. खंडेराय अर्थात मल्हारी मार्तंड जे आहेत ते अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जातात. ज्यांना त्यांचं पुरुष कुलदैवत माहिती नाही त्यांनी देखील त्यां म्हणजे खंडेरायांची सेवा केल्याने त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणूनच कुत्र्याच्या स्वरूपात असलेल्या खंडेरायांची सेवा उद्या आपल्याला करायची आहे, कारण आपल्याला जेजुरीला जाणं किंवा प्रत्यक्ष ते तिथे जाऊन त्यांचं दर्शन घेणं शक्य नाही आणि उद्या कुठे ना कुठेतरी दैवी संचार त्यांचा होत असतो आणि कुत्र्याचं स्वरूप जे आहे ते खंडेरायांचं मानलं जातं. म्हणूनच ही जी सेवा आहे ती उद्या आपल्याला करायची आहे. शक्य असेल तर अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून. कारण बघा, बऱ्याचदा असं होतं की खूप आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा जो आहे तो फार काळ घरामध्ये टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैशांविषयक समस्या असतात, ज्यामुळे तुम्हाला वारंवार इतर इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत. घरात असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि वारंवार हे जे संकट आहे आजारपणाच्या स्वरूपात तुमच्या घरामध्ये येत राहतं, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. कुठेतरी स्थिरता जीवनामध्ये लाभावी यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, पण हे जे संकट तुमच्या घरावरती येतं ते त्यातून तुम्ही सुटू शकत नाही. म्हणूनच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्याचबरोबर तुमच्या मुलांविषयक काही समस्या आहेत. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करत असतील, रडत असतील, मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करत असतील, घर घरच्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, त्यांच्यावरही वारंवार संकट विघ्न येत असतील, काही ना काहीतरी दुखापत त्यांना कुठे गेल्यानंतर होत असेल किंवा नजरदोष होत असतील, त्यामुळे ते वारंवार आजारी राहत असतील, तर आपल्या घरामध्ये प्रसन्न सकारात्मक अशा वातावरणामध्ये वाटूच शकत नाही. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ज्यांना खूप वर्षापासून म्हणजेच मूलबाळ होत नाही त्यांनी उद्या चंपाषष्ठीचं व्रत करावं. खरं तर हे षडरात्रीचं व्रत देखील जोडप्यानी केल्याने त्यांना जर मूलबाळ होत नसेल तर अशा दाम्पत्यांना म्हणजे संतान प्राप्तीचे योग देखील जुळून येतात असं म्हणतात. पण आता सहा दिवस जर तुम्ही हे व्रत केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही उद्याच्या दिवशी जोडीने उपवास करायचा आहे. खंडेरायांना नैवेद्य वगैरे दाखवायचा, तळी वगैरे भरायची तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर. आणि जर तळी वगैरे भरत नसतील किंवा खंडोबा तुमचं जर कुलदैवत नसेल, दुसरा असेल तरी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. कारण आधी सांगितल्याप्रमाणे कुत्र्याच्या रूपामध्ये खंडेराय जे आहेत ते पृथ्वीवरती वावरत असतात. कारण इतर दिवसांच्या तुलनेमध्ये त्यांचं दैवी तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. म्हणून हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर उद्या काय करायचं, पहाटे लवकर उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे झाली की सर्वप्रथम देवपूजा वगैरे करून घ्यायची. तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर ते घट तुमच्या पद्धतीने तुम्ही हलवू शकता तळी भरल्यानंतर किंवा नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर. आणि आता नैवेद्यामध्ये काय करायचं आहे तर तुमच्या घरामध्ये जोही नैवेद्य पूर्णावरणाचा किंवा बऱ्याचशा घरामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत हा स्वयंपाक केला जातो, कारण तो खंडेरायांना अत्यंत प्रिय आहे. तर तो स्वयंपाक तुम्हाला तयार करायचा आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा आपण स्वयंपाक करतो म्हणजे पोळ्या किंवा भाकरी आपण करतो तर पहिली पोळी जी आहे ती आपण गाईसाठी काढत असतो आणि शेवटची पोळी जी आहे किंवा भाकरी आहे ती आपण कुत्र्यासाठी काढतो. अगदी त्याच प्रकारे आपण घरामध्ये जर बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरताचा नैवेद्य तयार करणार आहोत तर अशा वेळेस पहिली भाकरी आपल्याला गाईसाठी ठेवायची आहे आणि शेवटची भाकरी आपल्याला कुत्र्यासाठी काढायची आहे. आता कुत्र्यासाठी ती भाकरी काढून घेतल्यानंतर यावरती काय ठेवायचं तर उद्याच्या दिवशी यावरती जर वांग्याचं भरीत तुम्ही घरी बनवलं असेल कांद्याची पात वगैरे टाकून तर ते भरीत त्यावरती ठेवायचं. आणि वांगं नसेल तुमच्या घरामध्ये, वांगं खात नसतील, इतर काही कारणं असतील तर तुम्ही एक गुळाचा खडा देखील त्यावरती ठेवू शकता. आता त्यानंतर काय करायचं, घराच्या आसपास तुमच्या एखादा तरी कुत्रा तुम्हाला सापडेल. शक्य झालं तर काळ्या रंगाचा कुत्रा जर मिळाला तर उत्तम आहे, नाही मिळाला तर काय करायचं, जो कोणता कुत्रा तुम्हाला दिसेल त्या कुत्र्याजवळ जाऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पण आता नैवेद्य तर आपल्याला घ्यायचा आहे. एका ताटामध्ये हा नैवेद्य घ्यायचा, कलश भरून पाणी घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये बघा खोबऱ्याच्या वाटीमध्ये जर तुम्ही हळद भरून ठेवली असेल, म्हणजे षडनवरात्र तुमच्या घरामध्ये साजरे केले जात असतील तर ती खोबऱ्याच्या वाटीमध्ये असलेली हळद थोडीशी तुम्हाला घ्यायची आहे. कारण हळद जी आहे ती भंडारा म्हणून ओळखली जाते, कारण हे खंडोबांची नवरात्राचा शेवटचा दिवस असतो, त्यामुळे भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही तो भंडारा घ्यायचा आहे. जर षडरात्र तुमच्या घरात नसतील तर देवघरातील थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि कुत्र्याजवळ जायचं, त्यांनी जर पाय धुऊ दिले म्हणजे पायावरती पाणी टाकू दिलं तर टाकायचं, आणि नाही टाकता आलं तर काय करायचं की जो तुम्ही भंडारासोबत नेलेला आहे तो भंडारा कुत्र्यावरती तुम्हाला टाकायचा आहे. त्यांनी जर कपाळी लावू दिला तर उत्तमच आहे, तर तसं तुम्ही करू शकता, कारण कोणत्याही कुत्र्याचं उद्याच्या दिवशी दर्शन होण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण असं केल्याने आपल्या आयुष्यातील अडीअडचणी, अडथळे दूर होतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते. खंडोबाच्या उपासनेमध्ये कुत्र्याला एक विशेष स्थान आहे, त्यामुळे चंपाषष्टीला कुत्र्याला खाऊ घालणे हे खंडोबाची सेवा करण्यासारखं आहे. म्हणून तो भंडारा लावल्यानंतर काय करायचं की ती भा बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत किंवा गुळाचा खडा ठेवून ते जे ताट आहे तुम्ही कुत्र्यासमोर ठेवू शकता किंवा एका पेपरवरती ती जी भाकरी आहे तुम्हाला कुत्र्याला खायला ठेवायची. जमिनीवरती नैवेद्य ठेवू नका, कारण आपण हा खंडोबांच्या स्वरूपात असलेल्या कुत्र्याला खाऊ घालणार आहोत, तो नैवेद्याच्या स्वरूपात आहे. त्यानंतर पाणी त्या नैवेद्याभोवती फिरवायचं आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या. चूकभूल झाली असेल तर माफ करा अशी तुम्हाला क्षमा याचना करायची आहे आणि तुम्ही घरी येऊ शकता. आता तुम्हाला हा नैवेद्य करणं शक्य नाही झालं, पण तुम्हाला आसपास एखादा कुत्रा दिसला, मग आता मी तर नैवेद्यासोबत आणलेला नाही, मग मी आता काय करू, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, एखादं आसपास तुमच्या दुकान असेल तर तिथून तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा घेऊ शकता किंवा उद्याच्या दिवशी म्हणजे चंपाषष्टीच्या दिवशी पाच प्रकारच्या मिठाया ज्या आहेत त्या कुत्र्यांना खाऊ घालणं हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, खंडेराय प्रसन्न होतात आणि बघा अडचणी देखील यामुळे दूर होतात. जर शक्य झालं तर पाच प्रकारच्या मिठाया तुम्ही कुत्र्याला त्या खाऊ घालायच्या आहेत. पण बघा कुत्रं जर काळ्या रंगाचं असेल तर खूपच उत्तम, पण काळ्या रंगाचं नाही मिळालं तर आधी सांगितल्याप्रमाणे ज्या रंगाचं कुत्रं तुम्हाला समोर दिसेल त्या कुत्र्याला तुम्हाला पाच प्रकारच्या मिठाया किंवा तुम्हाला एखाद्या दुकानामध्ये जर बिस्किटचा पुडा मिळाला तर ते बिस्किट किंवा एखादा गोडाचा पदार्थ, मग एखादी मिठाई जरी मिळाली तर ती मिठाई तुम्ही खाऊ घालायची आहे. काही ना काहीतरी तुम्हाला खाऊ घालायचं आहे, कारण उद्या चंपाषष्टी आहे. चंपाषष्टीला खूप खूप महत्त्व आहे. पण ज्यांच्या घरामध्ये खंडोबांचे नवरात्र म्हणजेच षडरात्र उत्सव सुरू आहे त्यांनी हा उपाय करावा का, तर त्यांनी देखील हा उपाय करावा. कारण आधी सांगितल्याप्रमाणे कुत्र्याच्या स्वरूपामध्ये खंडेराय उद्या पृथ्वीवरती वावरत असतात, त्यामुळे कोणत्या रूपात ते आपल्याला भेटायला येतील हे सांगता येत नाही. आणि त्याचबरोबर षडरात्र उत्सवाच्या दरम्यान म्हणजे या सहा दिवसांमध्ये जर कुत्रा आसपास आला तर त्याला हाकलून लावायचं नाही. आज आला किंवा उद्या जर तुमच्या घराजवळ आला तर खंडेराय तुमच्या घरामध्ये आलेले आहेत असं समजून त्याला तुम्हाला काहीतरी खायला द्यायचं आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे. शक्य झालं तर भंडारा आधी सांगितल्याप्रमाणे लावता आला तर उत्तम आहे. आणि जर घराच्या आसपास जर तुम्हाला कुत्रा नाहीच दिसला, शेजाऱ्यांच्या घरात आहे, तर त्या कुत्र्याचं जाऊन तुम्ही पूजा केली, त्याला ह्या नैवेद्याच्या वस्तू खाऊ घातल्या तरी चालतं, पण शेजाऱ्यांची तुम्हाला तशी परवानगी घ्यावी लागते. आणि मला नाही वाटत की उद्या चंपाषष्टीच्या दिवशी कोणी तुम्हाला अडवेल की असं करू नका वगैरे. पण जे पाळीव कुत्रे असतात ना त्यांना एक विशिष्ट प्रकारचं डाएट दिलं जातं, ते दोन वेळा वगैरे अन्न घेतात. पण तुम्ही दिलेला हा नैवेद्य जर त्या कुत्र्याने खाल्ला तर उत्तम आहे. असं समजा की तुम्हाला खंडोबाचे आशीर्वाद मिळालेले आहेत, खंडोबा तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत. आणि जर त्या कुत्र्याने नाही खाल्ला तरी काही तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका ठेवायची नाही. तर असा हा उपाय तुम्ही उद्या नक्की करून बघा. धन्यवाद.